नमस्कार मित्रांनो. मित्र हो, आमच्या गावात खंडूकाकांच्या मळ्यात एक खूप जुने घर होते, म्हणजेच farm house. त्या जुन्या पत्र्याच्या घरात असे काय होते की सर्व त्याच भुताटकीचे घर, भुताटकीचे मळ्यातील घर असे म्हणायचे. आता ते मळ्यातील घर सर्वांना माहीत होते. आज त्याला आता farm house म्हणतात, पण ते बरंच जुनं होतं. त्या घरात रात्री कोणीच मुक्काम करायचे नाही. कारण आणि ते अचानक काय झालं काय माहिती, आता तर ते जास्तच प्रसिद्ध झाले. कारण तसेच होते. त्या घरात रात्री कोणीच मुक्काम करायचे नाही. जुने पण खूप मोठे घर होते. वरती पत्र्याचे शेड होते. पाठीमागे गुरांचा गोठा होता. मळ्यातील घरात लाईट होती. खंडूकाका हे यांची खंडूकाका यांची तिथं एकाच ठिकाणी पंधरा एकर बागायती शेती होती, एकाच ठिकाणी, व त्यात घर होते. उंच तिरप्या छताचे पण पत्र्याचे होते. खूप जुनं घर होतं ते. ते घर त्यांच्या पणजोबांनी बांधले होते. मोठमोठ्या पाच सहा खोल्या होत्या. त्या सर्व शेतीचं सामान व शेतमाल भरलेला असायचा. दिवसा त्या घरात सर्व बिनधास्तपणे राहायचे, पण रात्री कोणीच मुक्काम करीत नसे. गुरेसुद्धा तिथं त्यांना रात्री शेतात ठेवायचे नाही. त्यांना रात्री फार विचित्र अनुभव यायचे. जो पण मुक्काम करायचा की शेतात काही काम असले, उशीर झाला, रात्र झाली तर काय वेळेला काकांनासुद्धा तिथं मुक्काम करायचा प्रसंग पडायचा. दोन चार लोकं थांबायचे, परंतु खूप विचित्र अनुभव यायचे. कोणाचा तरी चालण्याचा आवाज, कोणातरी बोलण्याचा आवाज त्यांच्या यायच्याच. खंडू काकांनी पण बऱ्याच वेळेस रात्री प्रसंग पडल्यावर राहिले होते, त्यावेळेला त्यांनी पण आवाज ऐकला होता. भुताटकीचे घर असे म्हणून ते प्रसिद्ध होते. मळ्यातील घर, भुताटकीचे घर म्हणून खूप प्रसिद्ध झाले होते गावामध्ये. गाव लहानसंच होतं, पण त्या घरामुळे त्यांच्या शेतात कधीच चोरी व्हायची नाही. घरात शेतमाल ठेवलेला असायचा, अवजार ठेवलेला असायचे, पण त्या वैशिष्ट्य असं होतं की फक्त कडी कोंडा लावायचे. बराच भाग खूप पडका झाला होता. एक मोठी स्वयंपाक खोली होती, त्यात चूल होती व बरीच स्वयंपाकाची भांडी, पाण्याच्या माठ सर्व सोयी होत्या. बऱ्याच वेळेस त्या खोलीत दिवसा स्वयंपाक व्हायचा. लोक ते दिवसभर अजिबात घाबरायचे नाही. परत संध्याकाळ झाली का लगेच तिथून लवकर पळायचे, कारण त्यांना माहीत होतं रात्री इथं भूतं येतात. एका खोलीत मात्र पंधरा वीस पायऱ्या होत्या. त्या पायऱ्या उतरून खाली गेला का एक मोठं मोकळं खोली होती आणि त्या खोलीत म्हणजे हॉलसारखंच होतं ते, आणि त्या समोर एक मोठा दरवाजा होता. तिथं परत मध्ये खोल्या होत्या. त्या मध्ये किती खोल्या होत्या कोणालाच माहीत नव्हतं.
आता त्यांच्या वडिलांनी, खंडूकाकांच्या वडिलांनी सांगितले होते की त्यांनीसुद्धा कधीच खजिना काढण्याचा प्रयत्न केला नाही. खूप खजिना आहे म्हणे मध्ये मध्ये दोन खोल्या एका तीन खोल्या, त्यासुद्धा त्यांनी कधीही पाहिल्या नाही. खंडोबांनी ते बांधलेलं होतं. त्याच्यानंतर खंडूकाकांच्या आजोबांनी बी उघडलं नाही, खंडूकाकांच्या वडिलांनीसुद्धा तो कधी दरवाजा उघडला नाही. असं म्हणतात की तो खजिना तो पूर्वीपासूनच होता, तिथं तळघर होतं, खजिना होता आणि वरती नंतर मग ते जुन्या पद्धतीचं उंच तिरप्या छताचं पत्र्याचं शेड करून मोठं घर बांधलं होतं, farm house. त्या काळात मळ्यातील घर असं म्हणायचे. आणि तळघराला मात्र कुलूप होते. बाहेर कुठल्याच घराला फक्त कडीकोंडा लावायचे, फक्त मात्र तळघराला खूप भले मोठे कुलूप होते आणि त्याची चावी पण कोणाकडेच नव्हती. आणि ते तोडण्याच्या खंडूकाकांच्या वडिलांनी व खंडूकाकांनी पण कधीच प्रयत्न केला नाही. त्यांचे असे म्हणणे होते की या पंधरा एकर बागायती शेत म्हणजेच मळा, त्या सर्व भाजीपाला, फळझाडी सर्व प्रकारचे उत्पन्न आपण घेतो. सुपीक जमीन, विहीर आहे, पाणी आहे, सर्व आहे आणि हाच खरा खजिना आहे. काय करायचं ते आयता खजिना घेऊन अंगातून काम निघून जाईल. झालं. कोण सर्व गावाला माहीत होतं खजिना आहे, पण कुणीही कधी ते प्रयत्न केला नाही. खंडूकाकांना दोन मुले होती, ती शिकली. आता मोठा मुलगा होता कृष्णा, तो मुंबईत कंपनीत नोकरीला लागला होता. दुसरा फक्त ग्रॅज्युएट झाला, पण त्याने शेतीच सांभाळली. काकांच्या आता वय पंचावन्न वर्ष झाले होते. ते दोघांची लग्न केले म्हणजे आपण जबाबदारीतून मोकळे असे काकांना वाटत होते. मोठ्याचे नाव कृष्णा व लहानाचे नाव प्रकाश होते. मजेत दिवस जात होते. दिवसभर शेतात काबाड कष्ट करायचे, सर्व प्रकारची पिकं काका घ्यायचे, आनंदात दिवस जात होते. एकदा काय झालं, डिसेंबर महिना होता. कृष्णाचे चार मित्र मुंबईवरून कृष्णाचे गाव पाहायला व मळा पाहायला आलेत. आता ते एकाच कंपनीत नोकरीला होते. आता खरं म्हणजे त्यांना कृष्णाने सांगितले होते की आमच्या मळ्यात खूप मोठे जुने घर आहे व त्या तळघरात खजिना आहे व तो खजिना काढण्यासाठीच ते आले होते. त्यांनी आल्यानंतर सर्व मळा पाहिला, ते जुने घर पाहिले. ते तळघरात पायऱ्या उतरून खाली आलेत. मोठी खोली होती आणि तिथं समोर एक दरवाजा आणि मध्ये खोल्या होत्या. आता किती खोल्या माहीत नाही, त्या पण त्यांनी पाहिल्या. त्यांना वाटलं कधी काळ, त्यांनी कृष्णाला विचारलं की कधी काढण्याचा प्रयत्न केलाच केला का काकांनी कोणी? कृष्णाने सांगितलं की माझे वडील ऐकायला तयार नाही, आजोबांनी कधी उघडलं नाही, जाऊ दे ते नाहीच म्हणतात, हे आहे तर खजिना नकोच. मग त्यांनी सांगितलं ठीक आहे, काही हरकत नाही, हे बघा आता आपण खजिना काढू. एकदा खजिना ताब्यात आला का आम्हाला फक्त पंचवीस टक्के द्यायचा, आम्ही चौघे मित्र वाटून घेऊ, बाकीचं तुझ्या आकार तुझ्या शेतातला आहे, तुझ्या मळ्यातला, तू वडिलोपार्जित आहे, तूच तो खजिना ठेवून घ्यायचा. आणि एकदाचा खजिना दिसला की काका वगैरे सर्व त्यांचे विचार बदलतील आणि एकदा ताब्यात येऊन गेला खजिना तर मग काय ते का नाही म्हणतील का, परत कुलूप लावतील तिथं, मुळीच नाही. कृष्णाला पण ते पटत होतं, खरं आहे. वडिलांनी वगैरे हिंमत केली नाही, पण समोर खजिना मी उघडून टाकला दरवाजा आणि मधला संपूर्ण खजिना दिसला तर मग त्यांचे विचार बदलतील, चला चांगली संधी. आणि ते पण म्हणायचे, कृष्णा अरे तुझे वडील काबड कष्ट करतात, जर एवढा मोठा खजिनामध्ये तळघरात किती खोल्या आहेत ते सुद्धा तुला माहिती, किती खजिना कुणाला माहिती नाही. एकदाचा जर तो खजिना मिळाला तर तुझ्या वडिलांनासुद्धा काबाड कष्ट करायची जरूर नाही, अरे तुलासुद्धा मुंबईला नोकरी करायची जरूर नाही, तुम्ही आजीश मजेशीर आनंदाने राहा. कृष्णाला ते पटत होतं, पण काय करणार, वडील ऐकायचेच नाही. चला मित्रांसोबत आलेलो आहे, आता बघू काय करायचं आता. झालं, पाच सात दिवसाची सुट्टी घेऊन आलेले होते. गावावर आल्यावर त्यांना दोन तीन दिवस झाले. त्यांनी काकांना सांगितलं की आम्ही तिथे गेले जेवण करू, मटण पार्टी वगैरे. काकांनी सांगितले, बाबा रे मटण पार्टी वगैरे करा, तिथं भुताटकी तुला मला माहिती नाही का? त्यांना सांगितलं नाही आम्हाला नाही माहीत. मग काकांना हो तिथं भुताटकी, तुम्ही जाऊ नका. पण त्या मुलांनी काय ऐकलं नाही. हे बघा काका, भूत वगैरे काही नसतं, सर्व खोट्या अफवा असतात भीतीमुळे. आम्ही तिथं राहतो, आम्ही अनुभव घेऊ, वाटलं तर आम्ही पडून येऊ. बरं बरं मळा किती दूर आहे तुमचा, एक सव्वा मैलसुद्धा नाही घरा गावापासून, पायी पायी जाऊन पायी पायी येऊ, किती दूर आहे, काही भीती वाटली तर आम्ही पळत येऊन जाऊ घरी. ठीक आहे. काकांनी मग त्यांना परवानगी दिली. आता काकांना माहिती नव्हतं की हे रात्री काय कारभार करणार आहे. मग कृष्णा ते चारी मित्र मळ्यात गेले. संध्याकाळची वेळ होती. पण काकांनी एक सांगितलं, हे बघा तिथे एक तळघर आहे, त्या तळघरात जाण्याचा प्रयत्न करू नका, असं त्यांना चारही मित्रांना बजावलं होते. व ते मित्रांनी कबूल केले की आम्ही जाणार नाही, कृष्णा आहे ना सोबत, त्याने पण सांगितलेले तळघरात जायचे नाही, कारण आमचा वडिलोपार्जित खजिना आहे आणि तिथं त्यांचे पूर्वजांचे आत्मे असतात, ते नाराज होतील त्याला. आता तिथं बऱ्याच खोल्या असल्यामुळे पुढे एक मोठी बैठक खोली होती, बाजूला एक खोली होती. त्या खोलीमध्ये पलंग, खाटा, अंथरूण पांघरून संपूर्ण होते. म्हणजे एका वेळेला सात आठ लोकसुद्धा तिथं मुक्काम करू शकत होते. बस झोपण्याची वगैरे सर्व सोय होती. ती दिवसा सर्व झोपायचे, रात्री कोणी यायचे, प्रसंग पडला तरच रात्री जायचे, मग तसं सर्व सोय होती. आता हे घर बाहेरून खूप जुने दिसत असले तरी आत मात्र खूपच सुंदर व व्यवस्थित होते. त्यांनी मग घरूनच पोळ्या वगैरे सर्व केलं, मसाला वगैरेचं आयता मसाला, तेल वगैरे सर्व घेतलं, फक्त मटण आणलं आणि रात्रीच फक्त चुलीवरती तिथं स्वयंपाक करू आम्ही, आम्हाला येतो स्वयंपाक करता. बस काकाने सांगितलं, सांभाळून जा रे बाबांनो, कृष्णा तू यांना सांभाळ, तळघरात फक्त उतरू नको, मग काही जेवणार नाही. आणि काही आवाज आला, काही तुम्हाला दिसलं ना, मस्त फक्त झोपून राहायचं, उठायचंच नाही, काहीच करत नाही ते. दिसतात मला, मलाही सुद्धा बऱ्याचशा अशा काळ्या आकृत्या दिसल्या आहे, पाय पावलांचा आवाज, श्वासोश्वासाचा आवाज, कोणतरी कुजबुजण्याचा आवाज मी सुद्धा ऐकलेला आहे. पण ते काहीच करत नाही. आपण मस्त डाराडूर झोपून जायचं, ते फिरतात घरात आणि निघून जातात. मग मित्रांनी पण कृष्णाने कबूल केलं की ठीक आहे, तसं कधी अनुभव आला तर आम्ही हे करू. आणि मग काकांनी सांगितलं, हे बघा मटण आहे, तुम्ही मटणाचं प पार्टी करताय, नक्की दारू बिरू पिऊ नका मात्र, आणि सांभाळून राहा. झाला. मग काय त्यांनी तिथं सर्व आणलं. ते सात वाजताच मळ्यात पोचले होते. farm house मध्ये सर्व मध्ये एका खोलीत स्वयंपाक खोलीच होती ती, तिथं चुलीवरती त्यांनी मस्तपैकी मटण शिजवलं. मटणाचा खमंग वास सुटला. मग ते बाहेर आले. बाहेर पडकच ओसरी झालेली होती, बराचसा भाग पडका. तर मग अंगणात त्यांनी मस्तपैकी शेकोटी पेटवली, अंग शेकत बसले. चला थोडा वेळ अंग शेकून मग आपण जाऊ जेवण करू आणि मग बघू रात्री काय करायचं. तर बाहेर टिप्पूर चांदणे पडलं होतं. मस्त गप्पा वगैरे मारल्या भरपूर. आणि कृष्णाला त्यांनी पुन्हा बजावलं, हे बघा आता आपण कुलूप तोडणार आणि खजिना बघणार, बॅटरी का पण आहे आपल्याजवळ, मोबाईल पण आहे, काही घाबरायचे नाही. पौर्णिमेची रात्र, आकाशात चंद्र उगवला होता. डिसेंबर महिना, खूप थंडी पडली होती. आता सर्व पायीच मळ्यात आले होते, कारण गावापासून मळा फक्त एक दीड किलोमीटर दूर होता. चारही मित्र शहरातील, त्यांना गावातील टिपूर चंदनाच्या प्रकाश मळा खूप चांगला वाटत होता. खूप मजा वाटली त्यांना. बाहेर त्यांनी शेकोटी पेटवलेली, अंग शेकत होते. आणि ते म्हणाले, कृष्णा खरंच तू भाग्यवान आहे, किती छान वाटतो इथं. आणि हे बघ असंच मळा लागला तर सांभाळ, तुला कंपनीत नोकरी करायची जरूर नाही, एवढा खजिना तुला आता ताब्यात मिळणार. झालं. मळ्यात एकदम शांतता, रातकिड्यांचा आवाज येत होता. रात्रीचे नऊ वाजले. त्यांनी विचार केला, आता आधी जेवण करू, मग सावकाश तळघरात उतरू, पाहू खरंच खजिना आहे काय. कृष्णाला पण मनातून वाटत होते की आपल्या वडिलांनी विरोध केला असला तरी मित्रांचे म्हणणे खरे आहे, एवढा मोठा खजिना मिळाला तर चांगलेच. आता मित्रांनी सांगितलेच होते की फक्त पंचवीस टक्के आम्ही आम्हाला दे, आम्ही चारही वाटून घेऊ, बाकीचे तूच ठेव, मग काय विशेष आहे. आता स्वयंपाकघरात मातीत चूल पेटलेली होती, भाजी गरमागरम होती. बस मग ते तिथंच ते जेवायला बसले. भरपूर भाजी होती घरात. आता भाजीचा वास खूप पसरला होता बा. आणि ते जेवण करत असताना ते जेवण करत असताना ते एकदम दचकले, कारण खिडकीकडे पाहिले असता खिडकीतून काळी भिन्न व्यक्ती खिडकीतून हात डोकावून पाहत होती.
तो एक जण ओरडला, अरे बापरे, कोण आहे तिथं, कोण आहे, अरे कोण आहे तू? कृष्णाने पण पटकन पाहिले की ती आकृती मागे सरकली व एकदम गायब झाली. आता सर्वांच्या अंगाला एकदम सरकन काटे आले. ते घाबरून बाहेर आले. आता सर्व मित्र बाहेर आले, काठ्या घेतल्या, आजूबाजूला पाहिला, कोण असेल, चोर तर नसेल. कृष्ण म्हणा, अहो इथं काय चोर, कधी शेतमाल असतो, सर्व असतं, आमचं फक्त कडी कोंडा, कोणी चोरत नाही, चोर नसणारच, पण कोण होतं ते? मग सर्व खिडकीकडे गेले, तिथं कोणीच नव्हते. मग घराभोवती फिरले, कोणीच नव्हते. मागील गोठ्यात गुरे नव्हती, संपूर्ण गोठा खाली होता, कारण रात्री तिथं गुरं बांधायचे नाही. संपूर्ण त्यांनी चेक केलं मोबाईलच्या मूल फ्लॅशलाईटच्या प्रकाशात, बॅटरी पण होती, बॅटरी नाही बोला, कोणीच नाही आजूबाजूला, मळ्यात काहीच नाही, सर्वीकडे टिपूर चांदणं पडलेलं आहे पौर्णिमेच्या चंद्रावरती, कोणी नाही. मग कोण होतं घरात पण तर कोणी नाही, संपूर्ण घर पाहिलं त्याने. चला मग ते म्हणाले, चला बरेच रात्र झालेली. तर जेवण करता करता उठून गेले, ते पुन्हा आले, जेवण करायला बसले, त्यांनी जेवण वगैरे आटोपलं, संपूर्ण आजूबाजूला पुन्हा एक चक्कर मारली, कोणीच नाही. मग ते ज्या ठिकाणी अंथरूण वगैरे टाकलं तिथं गेले, तिथं अंथरुणावर पडले. बाकीच्या लाईट संपूर्ण बंद केले, फक्त स्वयंपाकघराच्या लाईट चालू होता, बा पाणी पिण्यासाठी तिथं जावं लागतो. बैठक खोली वगैरे संपूर्ण लाईट बंद केला. स्वयं तिथं जे झोपले तिथं मंद लाईट चालू ठेवला होता. मग ते रात्रीचे दहा साडेदहा झाले असतील, तेव्हा चला आता आपण तळघरात उतरू. रात्री आता कोणी नाही मळ्यात, शांत गावाबाहेर मळा एकदम शांत होता, चला आपण बघू. मग सर्व मित्र, चारी मित्र कृष्णा आले, त्या खोलीला लाईट लावला, तळघर होता, तळघराची पायऱ्या उतरून खाली आले. त्या हॉलमध्ये मात्र लाईट वगैरे काहीच नव्हता. बॅटरीच्या उजेडात पाहिलं, कुलूप, चला कुलूप तोडा, यांनी हातोडी आणली होती. तेवढ्यात त्यांना जोरजोराने सासू सासूचा आवाज आला, कोणीतरी चालताना धाप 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 धाप, बापरे कोण चालतोय? त्याने आजूबाजू दचकून पाहिलं, पायऱ्या उतरून तर कोणी आलं नाही आपल्या मागे, कोणीच नाही, बॅटरी वगैरे पाहिलं काही नाही. वरच्या घरात सर्वीकडे आवाज, त्यांच्या अंगाला एकदम काटे आले. पटकन ते घाबरून बाहेर आले. पुन्हा त्यांनीच farm house सर्व पाहिलं, काहीच नाही. मग त्यांनी सरळ की आतून कड्या लावून घ्या, कोणी बाहेरून चोर वगैरे किंवा कोणी माणसं आपल्या पाडतीवर असतील, त्यांना वाटलं की रात्री खजिना तर काढायला आले नाही मुंबईचे लोक, हे मुंबईचे मुलं सर, आता सर्व मुलं पंचवीस वर्षाच्या आतले होते, आपल्यावरती कोणी पाळत ठेवले असेल. मग त्यांनी संपूर्ण पाहिलं, कोणीच नाही. काय करायचं, परत जाऊ. मग त्यांनी काय केलं, सर्व farm house सर्व लाईट चालू चालू ठेवले, म्हणजे कोणी येणारच नाही. मग त्या खोलीला पुन्हा तळघरात उतरले. आता तळघरात उतरतात तेवढ्यात तळघरातून एक मोठा भला मोठा नाग बाहेर आला. सर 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 सर, हो बापरे, सर्व घाबरून पळ बाजूला. तेवढ्यात तो बाहेर आला, दुसऱ्या खोलीतून दरवाजा फटीतून डायरेक्ट बाहेर निघून गेला.
अरे भारी नाग होता तिथं, बरं झालं बाबा तो निघून गेला, आता काही भीती नाही. मग उतरले, दरवाजाजवळ आले. आता ते भलं मोठं कुलूप, मित्राने हातोडी आणलीच होती. एकाने जोरात हातोडी मारली कुलपावर, कारण चावी कुणाकडे नव्हती, कृष्णाकडे तर नव्हतीच, तर आणि यांच्या यांच्याकडे कुठं असणार, जुनं कुलूप खूप मोठं. हातोडी मारली पण ती हातोडी त्याच्यावर लागली नाही. एकदा रबरी फुग्यावरती हा हातोडी मारा, ती दंड अशी उधळायची, तशी ती उधळली. अरे तिथे रबरी तर नाही हा, हा पाहून हाताने चाच पडला, अरे हा तर लोखंडी कुलूप आहे. आणि हे असं कसं पुन्हा हातोडी मारलं तर तो जसं काही रबरी चेंडूचा मोठा बॉल असतो ना, त्याच्यावर आपण हातोडी मारत असं एकदम उधळायची उसळी घेऊन. अरे हातोडी मारतो हा रबरी कसं का होतो, हाताने पाहिलं तर लोखंड. मग एकाने खिशातून चावी काढली तर त्याच्यावर ठोकले, अरे खट जोरात आवाज येतो इथं लोखंडाचे, मग असं का होतोय? खूप त्यांनी तो उघड, मग प्रत्येक एकेकाने घेतलं, हातोडा मार हातोडा मार, पण तो कुलपावर लागायचा आणि उधळायचा. कडीवर मारलं तरी म्हणजे आपण कडी तोडू, कडीवर बी तसंच, अरे हे का रबराचे काही, हात लावलं तर हे तर लोखंडाचे, काय करायचं, हे तर काय इलाजच नाही. मग त्यांनी विचार केला ते कदाचित आपला हातोडा काही खराब तर नसेल. पुन्हा बाहेर आले, मग स्टोर रूममध्ये गेले. स्टोर रूममध्ये लोखंडी पहार टिकम होते ते घेतले, ते आले, त्याच्याने मारून बघितलं, आता त्याच्यावर लागायचं नाही, ते उधळायचं. काय करणार, ते उभे राहिले, ते विचार करतायत. तेवढ्यामध्ये कोणीतरी परत जोरजोराने श्वासोश्वास घेण्याचा आवाज आणि जरा गुरगुरण्याचा आवाज आला. धप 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 कोणतरी चालतंय. एवढं अंगाला कापरं भरलं त्यांचं, भिन्नाटू आरोळी मारून ते बाहेर आले. वरच्या पायऱ्या चढून पटापट पटापट वर ते कॉलमध्ये कोणीच नाही. इकडे तिकडे पाहिलं, सर्वांच्या अंगाला कापरे भरले, ते अंगाला काटे आले होते, घाम सुटला. तर एवढ्या थंडीत त्यांना घाम सुटला. तो काय कृष्ण म्हणाला, नको रे बाबा, भूताटके सीन, आमचे पूर्वजांचे भूतं ते नाही खजिना येऊ देणार. तेवढ्यात पुन्हा कोणतरी सासूल चालण्याचा आवाज बाहेर. ओ बापरे, हॉलच्या बाहेर कोणतरी फिरतो, बापरे लोकच. ते पटकन पळत पळत गेले, सर्वे गेले आणि ज्या खोलीत त्यांनी पलंग वगैरे गाद्या ठेवलेल्या होत्या, पलंग होता, खाटा होता, गाद्या, पटापट सर्व झोपून गेले. पाचीच्या पाची झोपणं येत नव्हती. तेव्हा जाऊ द्या, लाईट चालूच ठेवा. बराच वेळ मग कोणतरी चालतोय, जोरजोराने श्वासोश्वासाचा आवाज, कुजबुजण्याचा आवाज. ओ बापरे, हे चोर दरोडेखोर तर नसीन, ते जर असले तर अजून आपलं काही खरं नाही, आपल्याला बेदम मारतील, काय करायचं, खजिना पण उघडता येत नाही. मग ते म्हणायचे चुप बसा. मग त्यांना सांगितलं, कृष्ण कृष्णा नाही तर आपण झोपतो तिथं झोप येणारी, लाईट बंद कर, लाईट बंद केला, एक झिरो लाईट चालू ठेव, मंद उजाड. कोणाला झोप येत नव्हती. बाहेर आवाज येतच होता चालण्याचा, बोलण्याचा. सर्वांना कापर बोलला, करायचं काय, चोर आहे का दरोडेखोर का भूत आहेत, काही समजायला मार्ग नव्हता. असा विचार करता करता मग ते हळू आवाजात गप्पा करायला लागले. हे बघा, जे कोणी आता शांतता पूर्ण झाली का परत जाऊ. मग बाकीच्यांनी विचार, ए बाबा जाऊ द्या, आता रात्री बरीच झाली, बारा वाजले असतील, झोपा, सकाळी उठू. नऊ दहा वाजेशिवाय कोणी शेतात येणार नाही. कृष्णा, सर्वजण शेतात किती वाजता येतात? कृष्णाने सांगितलं सर्व दहा नऊ ते दहाच्या दरम्यान येतात. काय हरकत नाही, आपण सकाळी उजेड पडता बरोबर जाऊ आणि मग हे करू. त्यावेळेला थोडीच भुताटकी असते सकाळी. हो बरोबर आहे सर. मग झोपले, कशाची झोपीन कोणाला. शांत वातावरण, रातकिळ्यांचा आवाज फक्त, पण रातकिळ्यांशिवाय काहीच आवाज येत नव्हता. काय करायचं, झोप तर येत नाही. मित्र म्हणले, बाबा रे कशाला झोपीन, खजिना ताब्यात आल्याशिवाय आपल्याला झोपेच येणार नाही. कृष्णा म्हणाला, असं म्हणतात खूप खजिना, पण खरंच खजिना आहे का? आमचे आजोबाबी सांगायचे, वडीलही सांगतात, लोकही सांगतात खजिना नक्की असेल, पण खजिना आहे का नाही काय माहीत नाही. मात्र इथं भुताटकी आहे. ओ बापरे, भुताटकीचा आवाज, अरे नाव नको काढू भुताटकीचे. सर आपण अरे तोंडावर पांघरून घेऊन झोपा. ते सर्व तोंडावर पांघरून झोपा. थंडी खूप वाजली पडली होती, पण थंडीत यांना घाम सुटला तर पुन्हा त्यांनी पांघरून काढले. बापरे, घामे घुम, काय करणार. किती वेळ झाला कुणास ठाऊक. अचानक त्यांना कोणतरी चालण्याचा आवाज आला. पाच सहा लोक येत आहेत. ओ बापरे, घरात घरात कसं काय आले ते? आतून तर आपण कड्या लावल्या ते सर्व, पुढचं दार आणि मागचं दार फक्त farm house ला, म्हणजे शेतातील जुन्या घराला. आता आपण त्याला farm house म्हणतो, पण ते शेतातील जुनेच घर होतं. मग आले कुठून? हातात काहीतरी काठ्या वगैरे होता त्यांच्या, खट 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 आवाज येत होता, चालण्याचा आवाज, खडावाचा आवाज, पावलांचा आवाज. बापरे, सर्वांना कापरं पडलं. अरे काय करायचं कृष्णा, पळ, पुढचा दरवाजा उघड आणि आपण पळू, असं ते म्हणतात. तेवढ्यात दरवाजातून पाच सहा काळी आकृतीमध्ये आल्यात. ते पार शिरायचा. बापरे, हे सरून पोर आलं आणि मंद उजेडात त्यांचे चेहरे पण नीट दिसत नव्हते आणि ते यांच्या भोवती फिरले. म्हणतात, पोरांनो आमच्या खजिना लुटायला आलेत काय, कृष्णाला भडकवता काय, बघतो कसा खजिना घेतात तुम्ही, पळा इथून. बापरे, कसं का पळणार. सर्व डोळे विस्फारून पाहिलं, फटकन पलंगावर उठून बसले. त्यांनी एकेकाचा हात धरला आणि जोरात बाहेर खेचलं. सर्वांना एकेकाने हात धरून धरून बाहेर आणलं. बाहेर मोकळ्या मैदानात टिपूर चांदण्यात फक्त काळ्या आकृत्या. हां, कमाल आहे, त्यांचे चेहरे बी नीट दिसत नाही. बस मग त्यांनी काय फटाफट एकेकाच्या कानफट्ट्याला लगवणं सुरू केला. फटाफट फटाफट एका हाताने धरले आणि एका हाताने कानात लगवत आहे. खजिना पाहिजे ना तुम्हाला, खजिना पाहिजे ना तुम्हाला, कुठली रे तुम्ही? बापरे, ते तर अगदी ग्रामीण भाषेत बोलत होते. हां, शहरातलेत ना, खजिना हवा तुम्हाला फुकटाचं.
कमाई करायला नको, अंगात काम नाही तुमच्या, मारा यांना. कोणी पाठीत धपाटे मारत होता, कोणी का कृष्णाला सुद्धा मार बसत होता. कृष्णाला एक जण म्हणाला, काय कृष्णा, तू सुद्धा यांच्या नादी लागला, शहरात गेला, बुद्धी भ्रष्ट झाली तुझी. अरे हा खजिना फक्त तुला मिळेल, तुझ्या वडिलांना मिळेल, पण तुम्ही घेतच नाही. असो, हा खजिनाचे रक्षण आम्ही करू. बस कृष्णा सर्व थरथर कापत होते. काय करायचं? मोकळ्या मैदानात इकडे तिकडे इकडे तिकडे त्यांना हात धरून धरून फेरून मारत होते. जो तो हात सोडण्याच्या प्रयत्न मोठमोठ्या आरोळ्या मारणं सुरू केलं, वाचवा वाचवा, मेलो मेलो. कोणा आवाज ऐकणार त्यांचा? संपूर्ण शेतात शांत वातावरण, कोणीच नाही, यांचे एकटं farm house. मग त्यांनी त्यांचा हात सोडला, फटाफट एकेकाला पुन्हा पाठीत धपाटे घातले. पुन्हा कधी आलाच खजिना गेला तर बघा मग बघ मग काय, पाचीच्या पाची भिन्न पळत सुटले घराच्या दिशेने गावात. भिंदू पाचीच्या पाची. कृष्ण म्हणाले, पळा पळा, त्यांनी आपलं सोडलेलं, पळा पळा पळा. बस पळतच सुटले ते गावाच्या दिशेने. केव्हा एकदाचे कृष्णाच्या घरी येईल असं, आणि धापा टाकत टाकत ते घाले. कृष्ण धडाधड धडधड दरवाजा ठोकला. कृष्णाचे उठले, काय झालं काय झालं? मग यांनी दरवाजा उघडला, काका अगोदर दरवाजा उघडला. त्यांनी दरवाजा उघडला, सर्वांना मध्ये गेलं, काय झालं कृष्ण काय झालं? कृष्णाच्या तोंडातून आवाज नाही होत नव्हता. मग त्यांनी घाबरा, हो काका काय तुमच्या मळ्यामध्ये काय भुताटकी, बापरे, आम्हाला तर बेदम ठोकलं बघा, आमचे कपडे फाटले, आमचे शर्ट वगैरे तर तिथंच राहिलं, बनियन बघा, बनियनवर पडत आलो आम्ही इथं, बनियन फाटले, कपडे फाटलेले, बापरे बघा किती मारलेले आम्हाला, तोंड सुजलेलं होतं, पाठीवर धपाटे लागवलेले होते, खूप मारलेलं होतं. गंडू काका म्हणाले, पोरांनो तुम्ही तळघरात तर उतरण्याचा प्रयत्न केला नाही ना? त्यांनी सर्वांनी एक नाही नाही तसं केलं. मग जर तुम्ही तसं केलं नाही तर मग तुम्हाला कोणी मारलं? तुम्ही काहीतरी आगाऊपणा केला असेल म्हणूनच भूताने तुम्हाला मारलं, आमच्या पूर्वजांनी तुम्हाला मारलेलं आहे. बापरे काका तुम्हाला कसं समजलं? नाही आम्ही फक्त एवढंच केलं, फक्त तळघरात रात्रीच्या वेळेस उतरून पाहिलं होतं कुलूप उघडतो का. त्यांना वेळांनो तुम्हाला मी सांगितलं उतरायचं नाही आणि तुम्ही रात्री हिंमत केली, काय कमाल करता तुम्ही. मग काही नाही, फक्त कुलूप उघडलं आणि आम्ही आलो आणि झोपलो. आणि मग काय आले ते चार पाच लोकांना फटाफट मारत होते. काका म्हणायचे, हे बघा त्या तळघरात खजिना आहे, मी तुम्हाला एवढं सांगितलं तळघरात उतरायचा प्रयत्न करू नका, भूताटकी एवढं सांगितलं होतं तुम्हाला. कोणी सांगितलं? मग कृष्णाने कबूल केलं, मीच सांगितलं. बाबा रे असे खजिन्याच्या नादी लागू नको, कष्ट करा, पैसे कमा, पोट भरा. कष्ट करून मिळवलेला पैसा हाच खरा खजिना असतो. खरंच सर्व मित्रांना समजलं की खरंच आयता खजिन्याच्या नादी लागायचं नाही. आणि बघा तो आयता खजिना आहे, वडिलोपार्जित होतं ते आत भुताटकी सांभाळते, आमचे पूर्वज सांभाळतात. आता ते कुणाला मिळेल नाही मिळेल, आता मी पण कशी अपेक्षा केलीच नाही याच्यापुढे. असं कधीही इथंच काय कुठे असं जाऊन प्रयत्न करायचा नाही. तुम्ही वाचले बरं झालं, त्याने तुम्हाला मारलं नाही. आणि आमचे पूर्वज खूप चांगले होते, आमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना ते कसं का मारून टाकतील.
खरंच सर्व आश्चर्याने पाहू लागले, बापरे, खेड्यात राहणारे काका शेती करतात, काय मोठे विचार यांचे. आणि आपण शहरात जाऊन बुद्धी भ्रष्ट होती, इकडून पैसा मिळेल का, तिकडून पैसा मिळेल का, आयता मिळेल काय, खजिना मिळेल काय. बस त्यांच्या सर्वांचे डोळे उघडले, नाही याच्या पुढे असं करायचे नाही, कष्ट करायचे, पैसा कमवायचे. काका आम्ही तुमच्यापासून खूप काही शिकलो. बस झालं. आता सर्वांच्या अंग वगैरे संपूर्ण सुजून गेलं होतं, खूप मार बसला होता त्यांना. वळ मग तिथं थांबले. मुलांना तुम्ही इथं अजून पंधरा दिवस राहा, आनंदात राहा, बिंदास मळ्यात जा, सर्व खा प्या, दिवसा पार्टी करा. पण ते अजून दोन चार दिवस राहिलेत, पण मळ्यात त्यांनी फेरीच मारली नाही. इतके घाबरले होते ते की बापरे नकोच. अशा प्रकारे खजिना काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. पण त्यांचा जीवसुद्धा गेला नाही, ते वाचलेत. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया अशीच एखादी कथा घेऊन. तोपर्यंत गुड बाय.